नमस्कार. स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो ही लोकप्रिय मालिका सगळ्यांना तोडीस तोड उत्तर देणारी पिंकी आणि तिची साथ देणारा युवराज यांची गोष्ट सगळ्यांनाच आवडते. आणि आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने पिंकी सुलेखा आणि सुशीलला चांगलाच धडा शिकवणार आहे. नुकताच सोशल मीडियावर या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आणि या प्रोमोमध्ये सुलेखा आणि सुशीला घरी गुढीपाडव्याची तयारी करतात. त्या दोघीही गुढी सजवत असताना त्यांनी गुढीला जरीची पैठणी आणि फुलांची सजावट आणि दागिने घातलेले असतात. सोन्याचा कलश चढवलाय असं म्हणत पिंकीला टोपणे मारतात. त्या दोघीही घरात म्हणजेच दाराबाहेर गुढी उभारी करायला जातात आणि गुढी उभी राहत नसते तेव्हा पिंकी तिच्या खाली कागदाचा तुकडा ठेवते आणि यशाची गुढी उभारायला सोन्या चांदीचा साज नाही, सत्याची कास धरावी लागते असं उत्तर त्या दोघींना देते. तसेच आपल्या विरुद्ध सुशीला आणि सुलेखा योजना आखत आहेत हे पिंकीच्या लक्षात आलंय आणि तिने त्यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतलाय. पिंकी त्यांना आता कसा धडा शिकवणार हे पाहणं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. या मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.